हा आंब्याचा सीझन संपायच्या अगोदर ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करून बघा. तर Spice Of Maharashtra मध्ये आज आपण बनवणार आहोत आंबा आणि रव्याचा केक. तुम्ही बघू शकता यामध्ये अजिबात खाण्याचा सोडा देखील वापरलेला नाही आहे किंवा मैदा नाही, पूर्णपणे रव्यापासून बनवलेला आहे. इथे मी बारीक रवा एक वाटीभर घेतलेला आहे. ह्याच वाटीने आपण सर्व पदार्थ मोजून घेणार आहोत. आता रवा छान बारीक करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण मैद्याचा वापर करत नाही आहे, त्यासाठी रवा छान बारीक करून घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी एवढी साखर घालायची आहे आणि सोबतच 2 वेलची फोडून छान मिक्स करून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पूर्ण फाईन पावडर झालेली आहे. त्यानंतर इथे पिकलेला आंबा याप्रमाणे कट करून घेतलेला आहे. नंतर चमच्याने त्याचा गर काढून एक वाटी एवढा आंब्याचा गर घेतलेला आहे पूर्ण. तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि त्याच वाटीने एक वाटी एवढं दूध घालायचं आहे. आता हे सर्व छान बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तुम्ही बघू शकताय मस्त पेस्ट झालेली आहे. आता ही तयार केलेल्या पावडरमध्ये घालायची आहे. गरज असल्यास थोडेसे पाणी देखील यामध्ये घालू शकता तुम्ही, पण मी बनवलेली प्युरी ही पुरेशी होती. छान असं घट्टसर बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तयार बॅटर आपल्याला साधारणपणे 15 ते 20 मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर पोहे खायचा चमचा असतो त्यांनी 3 चमचे एवढं तूप किंवा तेल घालायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाल्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून एवढा बेकिंग पावडर घातलेला आहे. बेकिंग पावडर घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. टीनला अगोदर बटर पेपर आणि सोबतच ऑइल देखील लावलेला आहे. आता छान टॅप करून घ्यायचं आहे, एकसारखं मिश्रण पसरायला हवं. त्यानंतर कढईमध्ये बुडाला थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यावर स्टँड ठेवलं आणि त्यावरती हा केक वाफवायला ठेवायचा आहे. सोबतच ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा टुटी फ्रुटी देखील घालू शकता. मी इथे फक्त बदाम घातलेले आहेत. झाकण ठेवून आपल्याला 35 मिनिटे साधारण केक आपला बेक करून घ्यायचा आहे. 35 मिनिटं झाल्यानंतर बघू शकता इथे एक टूथपिक घेतली आहे आणि टूथपिकने यामध्ये असं चेक करून बघणार आहे. टूथपिक कोरडी निघते याचा अर्थ केक छान बेक झालेला आहे. तुम्ही बघू शकताय सर्व बाजूनी हा एकसारखा बेक झाला आहे आणि खालच्या बाजूनी देखील बघू शकताय किती छान एकसारखा कलर आलेला आहे. मस्त केशरी कलर आलेला आहे आणि छान बेक झालेला आहे केक, एकदम स्पॉन्जी आणि तेवढा सॉफ्ट, चवीला देखील तेवढा सुंदर लागतो. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा.
रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला रोज नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. आणि ही रवा केकची साधी सोपी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत.